नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण कढीपत्त्याची खमंग चटणी करूया. चटणी करून पहा, आवडलं तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. एकदम टेस्टी आणि छान होतं चटणी, करून पहा.
देसी कढीपत्ता घ्यायचं, वास छान असतं.
1/4 कप हरभऱ्याची डाळ, 1/4 कप उडीद डाळ स्वच्छ सुती कपड्यानं पुसून घ्यायचं. 1/4 टीस्पून हिंग पावडर, 1 टीस्पून अख्खे जिरे, 1/4 टीस्पून हळद, प्लेन काश्मीरी तिखट 2 टीस्पून, मीठ 1 टीस्पून आणि ब्लॅक मीठ, काळं मीठ हाफ टीस्पून. तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला, कमी जास्त बघून. तीळ 1, 2, 3 आणि 4, 4 टीस्पून तीळ. कच्चे शेंगदाणे 1/4 कप. जवस 1, 2, 3, 4, 4 चमचे जवस, 1 चमचा साखर. कढीपत्ता रात्री स्वच्छ धुवून ठेवले आणि कापडावर वाळत ठेवलेले, हे खडखडीत वाळलं. आता आपण हे सगळं कढीपत्ता काढून घेऊया. 1 कप कढीपत्ता, तर चला आता आपण चटणी करूया. 1 कप कढीपत्ता, 1/4 कप उडीद डाळ, 1/4 कप हरभऱ्याची डाळ, 1/4 कप शेंगदाणे, 4 टीस्पून अलसी, 4 टीस्पून तीळ, काळं मीठ आणि साधं मीठ, हिंग पावडर 1/4 टीस्पून, 1 टीस्पून जिरे, 1/4 टीस्पून हळद आणि प्लेन तिखट 3 टीस्पून आणि थोडंसं साखर आणि 4 चमचे जवस. तेल, तेल तापलं. तेल तापल्यानंतर पहिल्यांदा उडीद डाळ घालायचं, हरभऱ्याची डाळ आणि कच्चे शेंगदाणे, तिन्ही पण लाल कलर येऊपर्यंत, सोनेरी कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर दाखवते. आता शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ आणि उडीद डाळ सुती कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचं. औषध वगैरे मारलेलं असतं ना, मी स्वच्छ पुसून घेतले. आणि आता एक खमंग भाजून घेऊया. गॅस एकदम बारीक ठेवून तळले बरं का, भाजले. हे बघा उडीद डाळ सोनेरी कलर आला उडीद डाळला. तिन्ही पण एकदम घालायचं म्हणजे छान भाजतात. आणि गॅस बारीक करूनच भाजायचं म्हणजे छान खमंग भाजतं. वास छान यायला लागले उडीद डाळ भाजलेलं. हळद, हिंग पावडर, हिंग घाला, मी सांगितलेलं सगळे पदार्थ घाला. अख्खे जिरे, गॅस एकदम बारीकच आहे. तीळ, जवस. आता हे एकच मिनिट भाजून घ्यायचं, एकच मिनिट भाजायचं, कारण आता हे डाळी वगैरे कडक असतात ना, त्यात लगेच भाजलं जातं. पण भाजायचं तरच छान टेस्ट येतो. वाव, डाळीला मस्तच कलर आलाय बघा. भाजल्यानंतर दाखवते. बडीशोप 1 टीस्पून, तुम्हाला आवडत असेल तर घाला, थोडी चटणी चवीला छान लागते, त्यामुळे मी 1 टीस्पून बडीशोप घातले. तुम्हाला आवडत असेल तरच घाला. हे पहा चटचट आवाज यायला लागले, तीळ उडले, तीळ छान भाजलं बघा, आले की नाही आवाज बघा यायला लागले की नाही. आता तीळ पण छान भाजलं.
तिखट, प्लेन तिखट घालायचं, मसाला तिखट वापरायचं नाही, प्लेन तिखटच वापरायचं चटणीला. मीठ, काळं मीठ आणि साधं मीठ मिक्स केले आणि कढीपत्ता. आता कढीपत्ता मी काल धुवून वाळवले, त्यामुळे जास्त वेळ भाजायला लागत नाही. कधी पण कढीपत्ता ना थोडंसं वाळवून घ्यायचं. आदल्या दिवशी ना कट करून झाडाचं काढून स्वच्छ धुवून कापडावर वाळवायला ठेवायचं, म्हणजे छान वाळतं. आता 2 मिनिट कढीपत्ता भाजून घेऊया. एकसारखा हलवा. जरा उडीद डाळ हे 1/4 1/4 कप घातलं ना तर चवीला छान लागतं. बघा सगळीजण आवडीनं खाणार, याची तुम्हाला मी गॅरंटी देते. आता कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. गॅस एकदम बारीक आहे. पूर्ण कढीपत्त्याची चटणी गॅस एकदम बारीक करूनच करायचं. पहिल्यांदा कढीपत्ता भाजून घ्या आणि मग तिखट घाला तरी चालतं, म्हणजे कढीपत्ता छान भाजतो. आता भाजल्यानंतर दाखवते. लोखंडीचं उलत नाही बघा, हे पूर्वी माझ्या आईचं आहे बरं का. व्हिडिओ मोठा होतोय त्यामुळे मी एक म्हणजे मधी मधी कट करते आणि पूर्ण झाल्यानंतरच दाखवते, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होतं बरं का. हे पहा कढीपत्ता छान भाजलं, कुरकुरीत झाले, आवाज येतोय काय? आता गॅस बंद करूया आणि गार झाल्यानंतर मिक्सरला फिरवूया. गॅस बंद केल्यानंतर पण हलवत राहावा काय गार होईपर्यंत, नाहीतर खाली करपेल, कारण कढई तापलेली असते ना. कढईतच ठेवा म्हणजे छान भाजतंय. नाहीतर काय करा, असं सगळं करा आणि कढीपत्ता मध्ये घ्या घाला, म्हणजे कढीपत्ता अजून जरा कुरकुरीत होतोय. आता गॅस बंद केले, गार झाल्यानंतर मिक्सरला फिरवूया. गार झालं, हे पहा कुरकुरीत झालंय. थोडंसं असं हाताने क्रश करा आणि मग मिक्सरला लावा. मी सांगितलेल्या प्रमाणात ना प्रमाण घ्या डाळीचं वगैरे, छान लागतं चटणी. डाळीचं खमंग पण येतं ना. तर चला आता आपण हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊया.
साखर, थोडंसं साखर घाला, चव छान येते. आता आपण फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवून झालं. हे एकदम बारीक करायचं नाही, असं रव्यासारखं ठेवायचं. जरा खाऊन बघा, परफेक्ट झाले टेस्ट, एकदम मस्त झाले. आता तुम्ही घालू नका हां, पण मी ना थोडंसं वरनं असं साखर घालते, ते मला असं तोंडात आलं की नाही छान लागतं साखर. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर घालू नका. आता असंच मिक्स करून घ्या, छान लागतं ते तोंडात आलेलं साखर, खडे येतात की नाही तोंडात छोटे छोटे. चला, चटणी तयार झाली. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. कशी वाटली चटणी नक्की कमेंट्स करून सांगा. मी सांगितलेलं परफेक्ट प्रमाण आहे. कढीपत्ता घेताना ना असं दाबून दाबून घ्या, भरपूर घ्या, एक कोप फुल्ल भरून घ्या आणि वर थोडं झालं तरी चालतं, पण मी सांगितलेलं प्रमाण परफेक्ट आहे. कारण डाळीमुळं ना हे चटणी ना खमंग लागते, एकदम टेस्टी होते. करून पहा. वरून थोडंसं साखर टाकलं ना छान लागतं. बघा एकदा तुम्ही पण टाकून. चला, बाय बाय. नेक्स्ट रेसिपीला भेटूया.